हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे दी सिम्पल वर्ल्ड या मराठी यूट्यूब गार्डनिंग चॅनलवर. मंडळी, बागकाम करताना प्रत्येकाला त्रास देणारी एक समस्या म्हणजे झाडे व्यवस्थित फुलत नाही. अशा वेळी तुम्हाला प्रत्येक ऋतूत फुलांसाठी वेगळी काळजी घ्यावी लागत असते. तुमच्या लक्षात आलंच असेल की ज्या झाडांना बाराही महिने फुलं येतात ती देखील कधी कधी फुलत नसतात. यामुळे बागकाम करताना थोडं आपला मूड ऑफ होत असतो. बागेत सतत फुले दिसली आणि रंगीबिरंगी फुलपाखरे त्यांच्या भोवती फिरत राहिली की आपल्याला बरे वाटत असते. गुलाब, जास्वंद, झेंडू फुलांशिवाय इतर गोष्टीही बागेत वाढवता येत असतात. तुमच्या झाडाला कोणत्या प्रकारचे खत दिले जाऊ शकते आणि प्रत्येक हंगामात फुले देण्यासाठी तुम्ही ते कसे तयार करू शकता हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मंडळी, या ठिकाणी मी तुम्हाला जे ॲरो असलेली कुंडी दाखवत आहे ती आहे माझी जास्वंदाची कटिंगपासून ग्रो केलेलं हे ते जास्वंद आहे. आणि सुरुवातीला सहा महिने आधी त्याची ग्रोथ तशी होती आणि आता तुम्ही पाहू शकतात की मी त्याचं रिपॉटिंग करून घेतलेलं होतं आणि आता हिरवगार असं छान बहरलेलं असं त्याचं झाड झालेलं आहे. फक्त दोन ते तीन कटिंगपासून मी हे जे जास्वंद आहे याला ग्रो केलेलं आहे आणि कटिंग थ्रू आपण जास्वंद कसं ग्रो करावं या रिगार्डिंगचे देखील इन डिटेल व्हिडिओ चॅनलला आहेत. मंडळी, आता जास्वंदाला फुलं येण्याचा हंगाम सुरू होणार आहे आणि त्याआधी आपल्याला या झाडावर कुठली कामं करून घ्यायची आहे तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबत बेल आयकॉन जे आहे ते देखील प्रेस करा आणि ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्या, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच मिळेल. सो मंडळी, आपण जर तुम्हाला तुमच्या झाडांना वर्षभर फुले हवे असतील आणि तुम्हाला त्याच्यासाठी त्याच्या चांगल्या पोषणाची व्यवस्था करणं देखील तेवढंच आवश्यक असतं. फुलांचे सौंदर्य हे तेव्हाच फुलते जेव्हा त्यांच्या मातीत सर्व प्रकारचे जीवनसत्व आणि खनिजे असतात. मंडळी, सर्वात प्रथम जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये झाडाला पाणी देण्याचं प्रमाण कमी करून द्यायचं आहे. त्याने रोपातील जी मातीतला ओलेपणा असतो, आता हिवाळा असल्यामुळे माती थोडी ओलसरच असते आणि ह्या ओलसरपणामुळे ज्या रोपाची मुळांची वाढ होत असते ती देखील कमी झालेली असते, त्यामुळे झाडाची वाढ देखील खुंटलेली असते आणि त्यामुळे पाने ही पिवळी पडून लागतात आणि गळू लागत असतात. पाण्याचे प्रमाण कमी केल्याने माती सुकून पुन्हा रोप वाढायला सुरुवात होऊन जाईल. त्यानंतर जर जास्वंदीच्या रोपाला पाणी हे गरजेपेक्षा जास्त झाले तर जास्वंदीच्या कळ्या ह्या गळायला लागत असतात, पाने पिवळे पडतात, फुले उमलत नाही, रोपावर मावा पण दिसत असतो. अशा वेळेस त्या फांद्या आपण कट करायला हव्यात किंवा पाण्याचं प्रमाण कमी करायला हवं. मातीमध्ये आपण कंपोस्ट किंवा नीमखली देखील त्यामध्ये घालायला हवी. तसंच ऊन अधिक मिळेल अशा ठिकाणी ही कुंडी ठेवायला हवी. जमिनीत असलेल्या झाडाला ऊन मिळणे अशी व्यवस्था करणं हे देखील आपलं महत्त्वाचं काम आहे. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात की पानांवर काळा मावा आलेला आहे आणि ह्या दिवसामध्ये तो येतच असतो. सो अशा वेळेस आपण काय करायचं, नेहमी जे आपण नीम ऑइल स्प्रे करत असतो ते करू शकता किंवा लिक्विड डिटर्जंट असो, सोप डिटर्जंट असो किंवा डेटॉलच्या पाण्याचा देखील तुम्ही स्प्रे करू शकता. या झाडावरची जी नवीन पानं आहेत किंवा जी कवळी नाजूक पानं आहेत त्या ठिकाणी काळा मावा असो किंवा मिलीबग्स असो किंवा पांढरा मावा असो यांचा अटॅक हा होतच असतो, कारण की अशाच नाजूक कवळ्या पानांचा रस शोषून घ्यायला ही कीटक त्या ठिकाणी आलेली असतात. सो अशा वेळेस आपण नेहमीप्रमाणे त्यांच्यावर नीम ऑइलचा स्प्रे करायला हवा. आठ दिवसानंतर आपण पुन्हा चेक करायचं, जर पुन्हा आपल्याला मावा आढळला तर पुन्हा त्याने स्प्रे करायचा. असं करत हळूहळू ही कीड कमी होत असते. ही कीड एकदम जात नसते, पण त्यावर नेहमी आपल्याला लक्ष ठेवावं लागत असतं. याने किडीचा जो प्रादुर्भाव असतो हा कमी होण्यास मदत होत असते. त्यानंतर ज्यावेळेस आपण पाण्याचे प्रमाण कमी केलेले असते, आता माती वाळल्यानंतर हलक्या हाताने आपल्याला ती माती खालीवर उकरून देखील घ्यायची आहे. नीम ऑइल स्प्रे करत असताना किंवा कुठल्याही सोल्युशनचा तुम्ही ज्यावेळेस स्प्रे करत असतात सो नेहमी पानांच्या मागच्या साईडने देखील स्प्रे करा, त्यांच्या दांड्यांवर देखील स्प्रे करा, कारण की ते कीटक जे असतात ते अशाच ठिकाणी लपून बसलेले असतात. यानंतर संपूर्ण झाडाला व्यवस्थित प्रकारे स्प्रे केल्यानंतर ज्यावेळेस आपण मंडळी छान प्रकारे झाडावर स्प्रे केल्यानंतर आणि पाण्याचे प्रमाण कमी केल्यानंतर माती ही थोडी कोरडी व्हायला लागत असते. माती कोरडी झाल्यानंतर हलक्या हाताने माती ही आपल्याला उकरून घ्यायची आहे. याने मातीत काही जे काही फंगस असेल ते देखील निघून जात असते आणि काही जे किडे असतात, कीटक असतात, मुंग्या असतात जे यामध्ये लपून बसलेले असतात. हिवाळा असल्यामुळे थंडीच्या काळामध्ये मातीच्या आतमध्ये जाऊन ते बसलेले असतात. माती उकरल्यामुळे ते देखील याने बाहेर निघून जात असतात. आणि आता झाडाला तुम्हाला रिपोर्ट देखील करायचं नाही. जानेवारी महिन्यात झाडाला रिपॉट किंवा त्याची कटिंग देखील करायची नसते. जर तुम्हाला झाडाचं रिपॉटिंग करायचं असेल तर त्यासाठी February महिना हा बेस्ट आहे. तोपर्यंत झाडाची व्यवस्थित ग्रोथ देखील होण्यास सुरुवात होऊन जात असते आणि त्याचे रूट्स देखील ॲक्टिव्ह होऊन जात असतात. जोपर्यंत प्लांटचे रूट्स हे ॲक्टिव्ह होत नाही तोपर्यंत रूट्सला डिस्टर्ब करू नये. जर अशा परिस्थितीत तुम्ही झाडाचं रिपॉटिंग केलं तर रोप हे खराब होऊन जात असते किंवा हे झाड जगतच नाही. जर तुम्हाला झाडाची रिपॉटिंग करायची नसेल आणि झाडाची कटिंग करायची असेल तर ज्या फांद्यांना फुलं येऊन गेलेले असतील किंवा फुलं हे अगदी तुरळक प्रमाणात येत असतील किंवा फुलं येणंच बंद झाले असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही कटिंग करू शकता. कटिंग केल्यावर झाडाला खत द्यावे, त्याने पुन्हा नवीन फांद्या ह्या जोमाने वाढतात आणि त्यावर पुन्हा जास्त फुलं येण्यास मदत होत असते.
मंडळी, आता लास्ट बट not least असं हे शेवटचं काम. आपण माती उकरून झाल्यानंतर झाडाला एक ते दोन चमचे हळदीचा वापर करायचा आहे. जर तुमच्याकडे साफ पावडर असेल तर तुम्ही साफ पावडरचा देखील वापर करू शकतात आणि जर साफ पावडर नसेल तर तुम्ही एक ते दीड चमचा हळद किंवा दालचिनी पावडर असेल तर दालचिनी पावडरचा देखील वापर करू शकता. हळद देखील ही अँटीसेप्टिक आहे आणि साफ पावडर देखील हे बुरशीवर मात करण्यासाठी याचा वापर केला जात असतो. झाडाच्या आतमध्ये जी माती असते त्यामध्ये जे काही कीटक असतील किंवा जे काही फंगस वगैरेचं प्रमाण असेल ते कमी करण्यासाठी आपल्याला झाडाला अशा प्रकारे एक ते दीड चमचा हळद किंवा साफ पावडर किंवा तुम्ही दालचिनी पावडरचा वापर करून घ्यायचा आहे. त्याला व्यवस्थित मातीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक ते दोन ग्लास पाणी हे झाडाला देऊन घ्यायचे आहे. सो मंडळी, आता झाड हे रेडी झालेलं आहे भरपूर असे फुलं येण्यासाठी आणि भरपूर पुन्हा नवीन छान ग्रोथ फांद्यांची पानांची होण्यासाठी. सो अशा प्रकारची सर्व कामे तुम्ही देखील तुमच्या जास्वंदीच्या झाडावर या आठवड्यात करून घ्या आणि त्या झाडामध्ये कुठल्या प्रकारचा बदल झाला आहे ते मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला अजिबात कंजूसी करू नका. सो मंडळी, आजचा हा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. आणि हो, माहिती आवडल्या असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण की असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक गार्डनिंगचे मराठीतून व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मात्र चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्यासमोरील ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करून घ्या. So take care and bye.